नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपले नवीन नवीन योजनांचे नवीन नवीन व्हिडिओ येत असतात आणि मित्रांनो, ऑनलाईनचे कोणतेही कामे असू द्या, महाराष्ट्रातील कोणतेही नवीन नवीन स्कीम असू द्या, तुम्हाला कोणतेही किंवा जॉब रिलेटेड फॉर्म भरायचं असेल, कोणते सर्टिफिकेट काढायचे असेल, काहीही ऑनलाईनचं काम असू द्या, आपल्याकडे घरपोच ऑनलाईन सेवा असते. माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवून तुमचं पॅन कार्ड, वोटिंग कार्ड किंवा अदर स्कीम किंवा जॉब रिलेटेड स्कीम कोणतेही तुम्ही मला व्हॉट्सअप थ्रू पाठवून मी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरू शकता. मी व्हॉट्सअपवर पाठवले तर मी तुम्हाला अवघ्या दहा ते पंधरा मिनटामध्ये तुमचं फॉर्म फिलअप करून, ते न चुकता अचूक फॉर्म तुमचा फिलअप करून तुम्हाला ऑनलाईन प्रिंट पाठवून देईल व्हॉट्सअपवर. त्याच्यानंतर तुम्ही मला फोनपे किंवा गुगल पेने पेमेंट करून टाकचं टाकायचं. अशा पद्धतीचे एकदम घरूनच तुम्हाला ऑनलाईन सेवा करता येतात. हा मित्रांनो, याच्यासाठी हा सर्क्युलर दिसत आहे. जो ayushman card आहे पाच लाखापर्यंत, आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच लाखापर्यंतचा जो दवाखाना असतो तो फ्री असतो. काही ठराविक जे बिमारी आहेत, जे मोठ्या मोठ्या आहेत आणि जे लोअर का कास्टचे जे हे आहेत, जसं गरीब लोक आहेत, त्यांनी मोठ्या मोठ्या दवाखान्यात किंवा मोठ्या मोठ्या बिमाऱ्यांचा इलाज करू शकत नाही, त्या लोकांसाठी महाराष्ट्र शासन पाच लाखापर्यंतचा फ्री मोफत उपचार दिला जातो. तर मित्रांनो, इथं लक्षात घ्या, फ्री हे कुणाकुणासाठी होतं? पहिले तर महाराष्ट्र शासनाचं किंवा प्रधानमंत्रीकडून एक पावत्या आल्या होत्या, पिवळ्या रंगाच्या पावत्या होत्या, तुम्ही बघितले असेल तर तुमच्या गावातील आशा वर्कर किंवा ग्रामपंचायतीने ज्यांचे ज्यांचे नावं होते त्यांना तुम त्यांच्याकडे ते स्लिप दिलेले होते आणि तिथे जो विशिष्ट क्रमांक होता तो क्रमांक टाकूनच तुम्हाला तो ayushman card काढता येत होता, ऑनलाईन करता येत होतं. त्याच्यानंतर काय प्रोसेस सुरू केलं होतं, आत्ता जस्ट मागच्या वर्षी ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे आणि ज्यांचं राशन कार्ड या दोन तीन वर्षाच्या अगोदरपासूनच बनलेलं आहे आणि त्या राशन कार्डवर तुमचं नाव ऑनलाईन केलं आहे, तुम्हाला जर कंट्रोल मिळत असेल, कंट्रोल म्हणजे अन्नधान्य मिळत असेल वाटपाचं, तर त्या लोकांना ayushman card काढता येत होतं. आता मग ते स्लिप येऊ नको येऊ, ज्यांचं ज्यांचं राशन कार्डवर नाव होतं त्यांचं त्यांचं ayushman card काढता येत होतं, म्हणजे पाच लाखापर्यंत जे मोफत उपचार आहे त्यांना मिळत होता. मात्र जो पांढरा राशन कार्ड आहे, ज्यांना कंट्रोलसुद्धा मिळत नव्हता, त्यांना मात्र या योजनेचा लाभ नव्हता घेता येत.
तर आता सर्क्युलर निघालेला आहे गव्हर्नमेंटचा, महाराष्ट्र सरकारचा सर्क्यु महाराष्ट्र शासनाचा हा सर्क्युलर आहे आणि लक्षात घ्या अठरा जून दोन हजार चोवीसचा आहे, म्हणजे आत्ताच निघालेला अठरा जून दोन हजार चोवीसचा आहे. इथं लिहिलेलं आहे बघा, शुभ्र शिधापत्रिका म्हणजे जे पांढरे जे राशन कार्ड आहे त्यांना आधार कार्डसोबत संलग्न करायचं आहे. म्हणजे पहिले आधार कार्ड लिंक त्यांना कर केलं नसलं तरी काही फरक पडत नव्हता. आता मात्र प्रत्येकांना ज्यांचं ज्यांचं पांढरं राशन कार्ड असो, ज्यांचे पिवळे राशन कार्ड आहेत किंवा सेंद्रिय राशन कार्ड आहेत त्यांचा ऑलरेडी आधार लिंक केलेला आहे. जो अन्नधान्य वाटप करतो त्यांनी त्यांचा आधार लिंक केला, परंतु पांढरे राशन कार्ड जे होते त्यांचा आधार लिंक केले नव्हते. तर त्यांना आधार लिंक करण्यात सांगितलेलं, प्रत्येकांना आधार लिंक करायचा आहे. त्याच्यासोबतच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक सव्वीस दोन दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व ayushman भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या जो योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याच्यानंतर सदर शासन निर्णयान्वये निर्धारित केले त्या घटकांमध्ये अठ्ठावीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सुधारणा केल्या आहेत. आता त्याच्यात काय सुधारणा आहे लक्षात घ्या. त्यानुसार लाभार्थी घटकामध्ये शुभ्र शिधापत्रिका धारक जे पांढरे रेशन कार्ड आहेत कुटुंबांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे त्यांचा सुद्धा आयुष्यमान कार्डमध्ये आता समावेश करण्यात आलेला आहे. पहिले नव्हतं, मात्र आता त्यांचा करण्यात आलेला आहे. शुभ्र शिधापत्रिकाधारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता ayushman card निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे. करिता शुभ शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करण्याची कार्यवाही करण्यात यावी ही विनंती. बघा, आता त्यांना ayushman card काढता येणार आहे आणि पाच लाखापर्यंतचा मोफत उपचार घेता येणार आहे. ही अतिशय चांगली माहिती आहे मित्रांनो. हे ज्यांच्याकडे पांढरं राशन कार्ड होतं ते या योजनेपासून वंचित होते, परंतु मात्र आता सुद्धा त्यांचं ॲड करण्यात आलेलं आहे. आत्ता सध्या तुम्ही नाही बनवू शकत, परंतु आत्ता तुम्ही तो राशन कार्ड आधार लिंक करून ठेवा. आधार लिंक केल्यानंतर काही दिवसातच ते अपडेट होईल आणि अपडेट जसं झालं तसं तुमचे नाव ॲड होतील आणि तुम्ही सर्वजण ayushman card काढू शकता. धन्यवाद मित्रांनो.